राज ठाकरेंवर सदावर्त्यांनी टीका केल्यानंतर राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी थेट सदावर्तेला फोन करून दम दिलाय सोशल मीडियावर त्यांची बाचाबाची झाल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल होते काय नेमका संवाद झालाय त्यांचा पाहूयात माणसं तुझ्या त्या मालकाला जाऊन सांग मी मला सांग जरा तू कोण असशील उकडून बांधणार आहेस का चल तेव्हा उकडून हॅलो कोण अरे रवींद्र कोळ बोलतोय दक्षिण मुंबई मधून नाही रॉंग नंबर हा डॉक्टर सदावरतीचा नंबर आहे अरे बाबा तुलाच फोन करतोय मी कोण बोलतोस तू अरे रवींद्र कोळावटे बोलतोय दक्षिण मुंबई मधून तू सदावरती बोलतोय ना अरे कोण आहे दक्षिण मुंबई मध्ये तुझं असं नाव आहे का की कोण आहे तुझं बोलण्याची ढब आहे का माहिती आहे का अरे मला माहिती आहे मी कोणाबरोबर बोलतोय ना शांत बास नाही लावायचा फोन मला अरे तू लोक काय तू दोन वर्षात का तू कोणी आहेस का तू ए चिल्ला अरे कोणाला बोलतोस तू पाणी कमी तुला बोलायलो समजलास ना फोन नाही करायचा माहिती चल चल 3 5 चल ठेव फोन आता दे तुला काय पुढे बोललो ना ते नंतर मग जाऊन तिकडे तिकडे कोटा मध्ये जाऊन रडशील तुला माहिती आहे धंदे आंबेड तुझी लायकी लायक माहिती काय तुला काय शिकलेला आहे समजलंस काय तुला काय पाणी कमी आहे मधलं लढण्याचे भीक मागण्याचे धंदे तुझे तुलाच ठेव तुला अंधेरी मध्ये माहिती बोलू देव की बोरीवली दुसरी आहे हे गुणरत्न सभावरती याच्यात रत्न आहे रत्न डॉक्टर बाबासाहेब दोन काय दोन वर्ष हे कि नाही चल ठेव रे आता सहारा घेऊन तू अवघड कशा कला बडबड करतोय चल चाल ठेव सांग। सांग चल सांगितलं एकच कम चाय ठेव चल जाय तुझ्या त्या माणसं तुझ्या त्या मालकाला जाऊन सांग मला सांग जरा तू कोण असशील कोण तू काय उकडून खाडे बांधणार आहेस का चल ठेव